आणि काय भूमिका तुमची असणार आहे आंदोलनाची?
धनगर जमातीच्या घटनादत्त ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी गेल्या 8 दशकांपासून हा संघर्ष चालू आहे. 17 सप्टेंबरला जालन्याच्या आंदोलनाच्या क्रांतीच्या भूमीतून धनगर जमातीच्या ST आरक्षणाचा मुक्तीसंग्राम हा लढा आम्ही सुरू केला. 21 जानेवारीला 16 दिवस त्या ठिकाणी उपोषण केलं. सरकारच्या वतीनं कसलाही प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून 21 जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानात आमचा आवाज, आमच्या दुःख, आमच्या वेदना, आमचा आक्रोश, आमच्यावरचा अन्याय, आमच्या घटनादत्त अधिकाराची अंमलबजावणी व्हावी, आमच्या लेकराबाळांचं कल्याण व्हावं यासाठी 21 जानेवारीला मुंबईत जाण्याचं आम्ही जाहीर केलं होतं. सरकारनं हे आंदोलन दडपण्याचा खूप आटोकाट प्रयत्न केला. <coughs> 16 तारखेला जालन्यात कर्फ्यू लावून 17 तारखेला आम्हाला अटक केली, राज्यभर नाकाबंदी केली. तरी मल्हार मावळे गावागावात, चौका चौकात, शहरा शहरात, बस स्टँडला, रेल्वे स्टेशनला, रस्त्यावर पोलिसांनी अडवून मल्हार मावळ्यांना अटक करून सुद्धा हजारोंच्या संख्येनं मल्हार मावळे मुंबईच्या आझाद मैदानात पोहोचले. 21 तारखेला मुंबईचे पोलीस स्टेशन सगळे फुल झाले होते. पोलीस स्टेशनमध्ये मल्हार मावळ्यांना ठेवायला जागा नव्हती. मल्हार मावळ्यांनी हे दाखवून दिलं की आम्ही आमचा संवैधानिक अधिकार शांततेच्या मार्गाने मागतोय, आम्हाला दडपण्याचा, दाबण्याचा, आमच्या स्वाभिमानाला डिवचण्याचं काम करू नका. माझ्यावर सुद्धा त्या ठिकाणी हजारो पोलिसांची पाळत असताना मी सगळ्यांच्या नजरा चुकवत सरकारच्या नाकावर टिचून 21 तारखेला आझाद मैदानात गेलो. परंतु गेलो होतो आम्ही हे सांगण्यासाठी की धनगरांना तुम्ही वेडे वेडे म्हणतात, हो आम्ही वेडे आहोत आणि वेडे इतिहास घडवण्यासाठी सज्ज झालेत. स्वर्गीय BK कोकरे साहेबांनी जी ज्योत या ST आरक्षणाची पेटवली, जो लढा सुरू केला, त्या लढ्याचा शेवट करण्यासाठी आम्ही सज्ज झालो हे सांगण्यासाठी आम्ही गेलो होतो. परंतु आम्ही कायद्याला मानतो, पोलिसांचा आदर करतो, माननीय उच्च न्यायालयाचा आदर करतो, म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने वापस जातो. परत या ठिकाणी <coughs> रीतसर परवानगी आम्ही त्यावेळेसही मागितली होती, त्यावेळेस नाकारली. आता परत एकदा रीतसर परवानगी आम्ही मागतो, तुम्ही आम्हाला परवानगी द्या. मुंबईचं आझाद मैदान हे आंदोलनाची भूमी आहे, आंदोलनाची जागा आहे आणि प्रत्येक नागरिकाला देशाच्या संविधानानुसार आपल्या न्याय हक्कासाठी, अधिकारासाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे. म्हणून 21 तारखेचं जे दडपशाहीला आम्ही न जुमानता शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी वापस आलो. आज या ठिकाणी शिर्डीमध्ये राज्यातील सर्व महत्त्वाच्या आमच्या बांधवांच्या साक्षीनं ही एक राज्यव्यापी निर्णायक बैठक होणार आहे, चालू आहे. आत्ता या ठिकाणी आमचं पहिलं सत्र संपलंय, आता जेवणाचा ब्रेक आहे. नंतरच्या सत्रामध्ये आम्ही पुढच्या नियोजनाची तारीख हे ते ठरवणार आहेत. परंतु सरकारला आमची विनंती आहे, अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. आम्ही मुंबईला येण्याच्या अगोदर आम्ही तुमच्याशी त्या दिवशी सुद्धा चर्चेसाठी तयार होतो, पण तुम्ही जर मगरुरीमध्ये असाल, तुम्ही जर मस्तीत असाल आणि धनगरांना हलकं समजण्याचा हलकटपणा जर करणार असाल तर येणारा काळ फार बिकट आहे. म्हणून फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, की ज्या धनगरांनी तुम्हाला सत्ता दिली त्या धनगरांच्या स्वाभिमानाला डिवचण्याचं काम करू नका. धनगरांच्या उपकाराची जाणीव ठेवून तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण करा. ज्या पद्धतीनं आज 80-90% धनगर समाज तुमच्या सोबत आहे, येणाऱ्या काळात 100% धनगर समाज तुमच्या सोबत राहील. पण तुम्ही जर तुमचा दिलेला शब्द पाळला नाही, घटनादत्त अधिकार आम्हाला दिला नाही, आमच्या लेकराबाळांचं कल्याण केलं नाही आणि आमचा जर फसवणुकीचा कार्यक्रम तुम्ही राबवला तर तुमचा कार्यक्रम करण्याची ताकद धनगरांमध्ये आहे हे मात्र निश्चित.
अनेक आमदार आहेत, अनेक खासदार आहेत, मग शिष्टमंडळ भेटीला का बोलवलं जात नाही किंवा केंद्रापर्यंत पाठपुरावा का केला जात नाही?
दुर्दैवानं या महाराष्ट्राचा 2 नंबरचा समाज म्हणवणारा धनगर समाज, धनगरांमुळे सत्तेत आलो म्हणणारे फडणवीस धनगरांना घाबरत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की धनगर आमच्या सोबत आहे. दुर्दैवानं मताच्या माध्यमातून ते दिसत नाही. ही जी मस्ती सरकारला आलेली आहे ही उतरणं गरजेचं आहे. आम्ही आमच्याही नेत्यांना आवाहन करतोय, वेळोवेळी आवाहन करतोय की ही लढाई कुण्या एकट्याची नाही. हा लढा आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाचा आहे, आमच्या समाजाच्या <coughs> अस्तित्वाचा, स्वाभिमानाचा हा लढा आहे. म्हणून प्रत्येकानं या लढ्यामध्ये ताकदीनं सहभागी होणं काळाची गरज आहे. बांधवांनो, उद्या आमचे लेकरं आम्हाला माफ करणार नाही. ही शेवटची संधी, शेवटची लढाई म्हणून जर आम्ही लढलो आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण केलं तर आमचंही जीवन सार्थकी लागेल. जन्माला आल्यानंतर प्रत्येकाला मरायचंय, जगलो कशासाठी हे महत्वाचं आहे. आमदार, खासदार, मंत्री, करोडपती, अरबपती, SP, collector कोण तुम्ही असाल, प्रत्येकाला मरण आहे. जन्माला आलो, ज्या समाजात जन्माला आलो, ज्या जातीत जन्माला आलो, त्या जातीचं वाटोळ झालंय. म्हणून या जातीसाठी आम्ही काहीतरी केलं पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण या लढ्यामध्ये सहभागी व्हावं आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण करावं ही विनंती करतो.